तर टाळ्या वाजवा आणि जर नाही आवडलं तर म्हणाल आणि निघून जा. पण आम्ही या नाटकातून दिलेला संदेश आणि केलेलं समाज प्रबोधन हे जाताना नक्की घेऊन जा. म्हणूनच आम्ही जनता विद्या मंदिर विज्ञान व कला कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी आपणासमोर नाटक सादर करतोय. नाटकाचा विषय आहे एकतर्फी प्रेम, एकतर्फी प्रेम, एकतर्फी प्रेम. आम्हाला आशा आहे की हे नाटक तुम्हाला नक्कीच आवडेल आणि आवडलं तर नक्कीच टाळ्यांचा प्रतिसाद द्या. धन्यवाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अहो, बास झाली तुमची ती देवपूजा. काय ते घंटीचं टन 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 पर डोकं उठले ना.
तू माझ्या देवपूजेजवळ येऊन अडकत का? ते टीव्हीचा भोकड्यात डोकं घाली ती तवा जमते तुला.
नका सांगू तुमच्या देवपूजेचा, नाही तर एकादशी दिवशी अंडीन मटण तळून उठले.
अहो आत्याबाई, कसा कसा टाइम आपण जिथं बडबड करता? तुमचा लाडका तुझा झोपलाय, त्याला जाऊन उठवा. हा घ्या प्रसाद, आशीर्वाद घेते. हा घ्या प्रसाद.
अगं, ते तुझ्या लाडक्या ड्युट्याला उठव, बुडाव पार ऊन पडलंय.
उठवते उठवते.
आपण त्याच्या शिक्षणासाठी पाण्यावानी पैसा खर्च केलाय, त्याला कॉलेजला जायला उशीर होईल.
बर बर, उठवते.
तर मी आलो गावातून जाऊन.
या बाई, काय करून या.
अमोल, अरे अमोल, अरे उठ की रं.
सकाळ सकाळ मागे लागली, झोपू पण देत नाही.
अरे दिस उजाडलाय, कॉलेजला जायचं तुला आज.
हा, जायचंय की.
तो पहिला दिस आहे.
मध्ये येऊ नका तो.
आलो आंघोळ करून.
जा बरं, आवर लवकर.
काय म्हणलं, तुला लाडक्या नाताला उठायला गेली, लय दिवा लावणार आहे कॉलेजला जाऊन त्यो.
तुम्ही गप्प बसा, माझा नातू शिकून लय मोठा होणार आहे.
हा, लय दिवा लावायला जाणार आहे तो नातू कॉलेजला.
त्याच्या लग्नात मी असं आजचीर बिजचीर नेसून नथ बीत घालून मिळणार आहे.
हा, मिरव मग तवा वय काम करू लाग सुनबाईला वय.
हा, जातानाच आहे, तुम्ही नका सांगू मला.
आपल्याला बोलावलं 10 वाजता, 10:30 वाजले, आले नाही.
आपल्याला बोलावं. अरे काय आपल्या किती उशीर?
काय नाही रे, सकाळी थोडा लेट उठलो म्हणून टाइम झाला.
कॉलेजचा पहिला दिवस, एवढा कुठं उशीर असतो होय?
काय नाही, चालूच असते रे.
काय सांगायचं तुम्हाला आता, आमल्याची गाडी तिला तासभर अगोदर बसलो का चालू झाली.
तुला किती वेळा सांगितली ती गाडी इकून टाक.
काय पण नका बोलू यार त्या गाडीबद्दल, लहानपणापासून त्या गाडी फिरलो, एक नंबर गाडी ती.
अरे आमल्या, उद्या तुला पोरगी पटली, तिला फिरायला घेऊन जायचं म्हणलं.
कावाच कावा पाडते, जर बंद पडले तर तुम्ही आहेत ना.
अरे आम्ही आहेच यार.
बरं जाऊ चला.
जाऊ दे, चला कॅन्टीनला चहा बी पिऊ आपण.
चला.
आपलं साहेब चार कटिंग आणले आणतो.
चहा घे.
हे घ्या रे चहा. मित्रांनो, चहा कसा आहे?
चहा.
माईक जवळ घेऊन बोला. अरे मित्रांनो, चहा कसा आहे?
चहा मस्त आहे.
आमल्या, ए आमल्या, पोरगी बघ की तुला कशी बघत बघ की.
बोल की. खरंच का काय?
नाही रे आम्या, तुझ्याकडे नाही, ती माझ्याकडे बघत असेल.
गप रे बाबा, ती माझ्याकडेच बघत असेल.
ए, गप्प बसा, घ्या चहा पिऊन. सांगायला चालू झालं.
ए, ते किडे बघ आपल्याकडे बघतात ते. अगं ते आपल्याकडे नाही मग कोणाकडे बघतील?
गप्पे, आपण फक्त अभ्यास करायचा.
ए गप्प आहे तू, कॉलेज लाईफ फक्त एन्जॉय करायचा. हा ना, जरा एन्जॉय करत जा नुसता अभ्यास.
काय नुसतं अभ्यास अभ्यास, कॉलेज लाईफ एन्जॉय कर जरा. चला आता कुठे जाऊन बसू.
ओय, नीट बघून जाता नाही येत का?
ए सॉरी सॉरी.
काय सॉरी सॉरी, डोळे काय फुटले काय तुझे?
चुकून दाखवला होता.
नीट बघून जा, नाही तर काय बघ कशी हात घालीन.
सॉरी म्हणून जा ना.
ए आमल्या, आता काय झालं?
काय सांगायचं आता तुम्हाला, ती कॅन्टीनवर ती पोरगी नव्हती का, ती आमल्याकडे बघत होती.
काय? कोणती रे? हा.
आमल्या थोडा धक्का लागला तिला, मोकर बोलली रे आमल्याला ती.
काय सांगतोस?
हा.
साधं सुद्धा नाही बोलली, डोंगर टाका घेतल्यावर बोलली बाकी.
बरं आमल्या, जाऊ दे आता, तिलाच पाठवायची.
हा, आता आम्हाला बी तीच वहिनी पाहिजे.
बरं ठीक आहे, जाऊ आता तिला.
पाठवलाय.
कसं काय ग?
काय माहिती, लय खोकला येतोय.
अमोलला औषध आणायला सांग ना मग.
अमोल, अरे अमोल.
काय का आजी, काय झालं?
अरे, मला लय खोकला येतोय, जरा औषध घेऊन ये ना.
बर बर, पैसे?
अहो, पैसे द्या ना त्याला.
पैसे कुठे जाते देतो. गोळ्या घेऊन ये म्हातारीला.
बर बर.
हा, जा मग.
काय असतं यांच्या फोनात?
हाय.
हाय.
इकडे कुठं?
असंच बाहेर आले, तू इकडे कुठे?
काय नाही, तुझ्या आजी जरा खोकला येत होता, औषध न्यायला आलो.
हो का?
बरं, काय घेणार आहेस का तू?
तू चालत असेल तर घेईन.
ये ना, बस ना. बरं, तुझ्या घरी कोण कोण असतं?
माझ्या घरी मम्मी, पप्पा आणि छोटा भाऊ आहे.
असं आहे का? तू इंस्टावरती आहेस?
हो, आहे ना.
मला तुझा आयडी मिळेल?
हो, मिळेल.
बरं, ठीक आहे, मला घरी गेल्यावर SMS कर.
ओके, ठीक आहे.
बाय.
काय करतो तू दिवस आणि रात्र फोन घेऊन?
आताच घेतला होता.
काय चाललंय तुझे? दिवस आणि रात्र फोन घेऊन बसलेला असतो तू. काय चाललंय नुसतं?
फोन मध्ये काय फोन घेऊन बसलेला असतो रे? अभ्यासाकडे जरा लक्ष नाही का देता येत तुला? हा?
अहो नका मारू त्याला, तो करीन अभ्यास.
काय करतो तो? काय करतो तो एवढा वेळ फोन घेऊन? तो कधी लक्ष दिलंय का त्याच्यावर? अभ्यास करतो का फोन मध्ये काय करतो तो एवढा वेळ?
करीन अभ्यास, नका मारू त्याला आता.
त्याला आपण फोन अभ्यासासाठी घेऊन दिलाय का गेम खेळायसाठी दिलाय?
अरे नको मारू बाबा, आता करीन की अभ्यास.
त्याच्या शिक्षणासाठी आपण रक्ताचं पाणी करतोय आणि तो असं का वागतोय?
करशील ना बाबा आता अभ्यास? करेन.
अभ्यासाकडे जरा लक्ष दे.
काय बा यांची रोजचीच कटकट आहे, मरू द्या, मी झोपतो इथंच.
हा हॅलो, हा बोल ना जानू. हा काय म्हणतेस? हा गिफ्ट पाहिजे नाही काय? कितीच आहे? 2000 रुपये. बरं ठीक आहे, चल बघतो काहीतरी. चल चल चालेल, बाय, लव you, bye. 2000 आणायचे कुठून? तर आपले ATM म्हणजे एकच बाबा. बाबाचा कालच पगार झालेला आहे. बाबांकडे काहीतरी होऊ शकतं बरं का पैशांचं. चला बघूयात. चला पैशांचं काम झालं बरं का आता. चला हाय, इकडे कुठं?
ते आले होते अशीच.
हा हा बोल की.
तुला मला एक सांगायचंय. अरे ती खुशी धोका देतीये तुला.
काय पण नको बोलू, तुला नाही कोण भाव देत म्हणजे मला पण तेच बोलती का?
अरे ती खरंच धोका देतीये तुला.
पण मी काय विश्वास ठेवू तुझ्यावरती?
अरे मी खोटं नाही सांगत आहे, ती खरंच धोका देतीये तुला.
बरं तू हे सिद्ध करून दाखव की ती धोका देते मला.
ओके ओके ठीक आहे, मी तिच्याशी बोलते, तू साईडला उभा राहून ऐक, मग कळल तुला.
बरं ठीक आहे चल.
खुशी, तू खरंच प्रेम करते का ग त्या अमोलवर?
नाही ग, मी नाही प्रेम करीत.
पण तो तर खरं प्रेम करतो ना तुझ्यावरती.
पण मी नाही करीत ना.
खुशी, पण हे चुकीचं आहे तुझं.
तू गप ग.
हे कसं काय जमतं तुला? एका सोबत चॅटिंग, दोन जण वेटिंग, तिसऱ्या सोबत चाय कटिंग.
तू गप ग. तू गप ग. एकाला हाय, दुसऱ्याला बाय, तिसऱ्या संग पळून जाय.
पण खुशी, तुझ्या अशा वागण्याने एखाद्याचा जीव जाऊ शकतो असं नाही वाटत तुला?
गेला तर गेला, मला काय बकरा बनवून सोडून द्यायचंय.
अगं पण
खुशी, मी जे ऐकलंय ते खरं आहे का?
हो, खरंय.
मग आतापर्यंत आपण जे सोबत राहिलो, सोबत उरलो, ते सगळं खोटं होतं?
हो, खोटं होतं.
पण खुशी, खरंच ग, खूप प्रेम आहे माझं तुझ्यावरती.
पण माझं नाहीये तुझ्यावरती. तुम्हाला आवडत नाही, आवडत नव्हता आणि आवडणारही नाही.
पण खुशी, खरंच ग, खूप प्रेम करतो मी तुझ्यावरती.
तोंड बघता आरशात.
खुशी. हॅलो खुशी, एकदा ऐकून तर घे मी काय बोलतोय ते. खरंच ग, खूप प्रेम आहे माझं तुझ्यावरती. खरंच तू नाही बोलली तर मी जीव देईन. खरंच सांगतोय का? देऊ का? बरं तू बघ आता, जीव देतो.
अमोल, ए अमोल, अरे काय झालं तुला? अरे उठ की अमोल, अरे उठ ना रे. फोन कर, फोन कर. अमोल, अरे उठ ना रे. अमोल, ए अमोल, अरे उठ ना रे अमोल.
अमोल, बाळा, काय झालं अमोल?
हॅलो डॉक्टर, लवकर घरी या. माझ्या अमोलला काय झालंय बघा.
डॉक्टर, चेक करा मला काय झालंय. बघा की हो, माझ्या लेकाला काय आलंय.
2 मिनिट वाचले.
काय झालंय हो माझ्या लेकाला?
I am sorry, he is no more.
Doctor, देव माणूस असतो की हो. तुम्ही जसं बोलले तर आम्ही सारख्यांनी काय करायचं? काहीतरी बघा.
चला पटकन, चला पटकन पुढे.
अरे उठकी का, अरे उठकी का, तुझा बाप आलाय रे. अरे उठकी, अरे तर आत्याच्या पोटासारखं जपलं होतं की रे तुला. अरे उठकी. अमर!
तर मंडळी, पाहिलं, आज आज ज्या तरुणांच्या हातावरती या देशाची सूत्र यायला होती, आज तीच तरुणाई एकतर्फी प्रेमाच्या जाळ्यात अडकून आपले प्राण गमावत आहे. आम्हाला या तरुणांना फक्त एवढंच सांगायचंय, मत मरो यारो सनम के लिए, मत मरो यारो सनम के लिए, मत मरो यारो सनम के लिए, दुपट्टा भी नहीं मिलेगा कफन के लिए, मरना है तो मरो वतन के लिए, तिरंगा तो मिलेगा कफन के लिए, तिरंगा तो मिलेगा कफन के लिए.
सेनापती बापट करंडक ही स्पर्धा गेली 2 वर्षापासून नागेश्वर मित्रमंडळ आणि आडवाटेचं पारनेर यांच्या संयुक्त विद्यमाने भरवली जाते. खऱ्या अर्थानं पारनेर तालुका हा कलाकारांचा तालुका आहे, पण या तालुक्यातील शालेय जीवनापासून विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावी, त्यांना एक स्टेज मिळावं या उद्देशानं आणि या हेतूनं ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली गेली आहे. आज 16 शाळांमधून 21 संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. उत्कृष्ट अभिनय असेल, उत्कृष्ट दिग्दर्शन असेल, अशी वेगवेगळी पारितोषिकं या स्पर्धेसाठी दिली गेली. अनेक दानशूर माणसांनी देखील यासाठी सहकार्य केलं आणि म्हणून आम्ही सगळ्यांचे ऋणी आहोत आणि वर्षानुवर्ष आणखी मोठ्या पातळीवरती ही स्पर्धा आम्ही भरवत राहू. धन्यवाद.
आज नागेश्वर मित्रमंडळ आणि आडवाटेचं पारनेर यांनी आयोजित केलेल्या पारनेर स्तरीय शालेय नाट्य स्पर्धांचा हा अतिशय धमाकेदार पारितोषिक वितरण समारंभ झालेला आहे. पारनेर तालुक्यातील जवळजवळ 16-17 शाळांनी आणि 20-25 संघांनी जो सहभाग घेतला आणि 3 गटामधील अत्यंत दमदार कसदार अशा सादरीकरणाने ज्या या पुरस्कारांचं बक्षिसांचं वितरण झालंय, खरोखर शालेय नाट्य स्पर्धांच्या माध्यमातून या पारनेर नगरीमध्ये एक सांस्कृतिक चळवळीची मुहूर्तमेढ ही रोवली गेलेली आहे आणि ही चळवळ आता नागेश्वर मित्रमंडळाच्या माध्यमातून आदरणीय विनोदजी गोळे सरांच्या माध्यमातून अशीच वेगाने पुढे जाणार आहे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नागेश्वर मित्रमंडळ पारनेर यांच्या वतीनं आज या ठिकाणी ज्या काही नाट्य क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या, त्याचा बक्षीस वितरणाचा समारंभ या ठिकाणी पार पडला. अतिशय चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ या मित्रमंडळाने इथं उपस्थित केलेलं आहे. त्याच्यामध्ये लहान बालकांपासून महाविद्यालयांपर्यंतच्या मुलांचं या ठिकाणी अतिशय अभिनय कौशल्य सिद्ध होत होतं. मी या सर्व स्पर्धकांना, या स्पर्धा घेणाऱ्या मंडळाला मनापासून शुभेच्छा देतो आणि मी विनंती करतो की आपल्या माध्यमातून हे जास्तीत जास्त प्रसारित व्हावं, जेणेकरून पारनेर तालुक्यातील जे काही कलाकार आहेत ते पुढे उदयास येतील आणि पुढं त्यांचं नाव मोठं होईल. धन्यवाद.